मोहोळ तालुक्यातील शिरापूर सोते लोकमंगल कारखाना रस्ता दुरुस्त करा अन्यथा आंदोलन. जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटलांचा निवेदनाद्वारे इशारा. मोहोळ तालुक्यातील शिरापूर सोते लोकमंगल साखर कारखाना ग्राम क्रमांक 29 हा रस्ता अत्यंत खराब होऊन रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. सदर रस्ता दुरुस्त करण्यासाठी मागील 5 वर्षांपासून लेखी निवेदने, आंदोलने करून देखील सदरचा रस्ता दुरुस्त केला जात नाही. तसेच सदर रस्त्यावरील मोठमोठे खड्डे बुजवण्यासाठी 1,25,000 रुपये स्वखर्चाने दुरुस्त केला तरी सद्यस्थितीमध्ये सदरचा रस्ता हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. सदर रस्त्याने शेतकरी व सामान्य नागरिक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. सदरचा रस्ता हा त्वरित दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा 26 फेब्रुवारी रोजी शिरापूर सोते लोकमंगल कारखाना रस्त्यावर बसून रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता आणि पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.